दिनांक वीस मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील मतदान होणार आहे. यावेळी मुंबईतील सहाही मतदारसंघात मतदान होत असल्यानं प्रचाराला वेग आलाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ शुक्रवार अठरा मे रोजी मुंबईत सभांचा धडाका सुरू होता. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात शिवाजी पार्कवर महायुतीची सभा पार पडली, तर दुसरीकडे बीकेसी मैदानावर इंडी आघाडीची सभा पार पडली. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal तुरुंगातून जामिनावर सुटल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत इंडी आघाडीची सभा झाली. परंतु ही सभा पूर्णपणे गंडल्याचे चित्र होते. ही सभा का गंडली आणि केजरीवालांची पहिलीच सभा असतानाही हवा तसा प्रतिसाद का मिळाला नाही याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. गेल्या अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री arvind kejriwal दिल्ली मद्य घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात होते. मात्र लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांना सर्वोच्च न्यायालयाने एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला. त्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत इंडी आघाडीची सभा होती. परंतु केजरीवाल यांनी सवयीप्रमाणे या आघाडीतून नामानिराळं राहण्यासाठी प्रयत्न केला. arvind kejriwal uddhav thackeray भाषण सुरू असताना सभेत आले आणि त्यानंतर भाषणात मध्येच बाधा आली. त्यानंतर स्वतःचं भाषण झाल्यानंतर केजरीवाल थांबले नाहीत, तर त्यांनी सरळ दिल्ली गाठली. नंतर uddhav thackeray भाषणासाठी पुढे आले खरे, पण त्यांच्या भाषणातही तेच तेच मुद्दे पुन्हा दिसले. त्यामुळे त्यांच्या भाषणालाही तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. ठाकरेंनी आपल्या भाषणात हिंदू हा शब्द उच्चारणं टाळलं, तसेच मुस्लिमांना मतांसाठी साथ घातली. त्यामुळे त्यांच्यावर सर्वत्र टीका करण्यात येते. uddhav thackeray हे आपल्या भाषणाची सुरुवात कायम माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचे. परंतु मागच्या वेळी झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत त्यांनी आपल्या भाषणात हिंदू शब्द घेणं टाळलं आणि त्यानंतर कधीच ते आपल्या भाषणाची सुरुवात अशी करताना दिसले नाही. त्यामुळे uddhav thackeray हिंदुत्व विसरले आणि ते मतांसाठी मुस्लिमांना साथ घालत आहेत अशी टीका त्यांच्यावर विरोधकांकडून करण्यात येते. याशिवाय इंडिया आघाडीच्या सभेत राहुल गांधींची अनुपस्थिती आणि उणीव मंचावर प्रकर्षाने दिसून येत होती. काँग्रेसतर्फे मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेल्या भाषणाला धार दिसली नाही. यासोबतच sharad pawar आंची मुंबईत ताकद नसल्यानं त्यांनाही स्वतःची गर्दी जमवता आली नाही. शिवाय त्यांचंही भाषण बरंच पाल्हाळी ठरल्याचं दिसलं. दुसरीकडे महायुतीच्या सभेत नेत्यांच्या भाषणामुळे मुंबईची हवा बदलणार असल्याचा सूर दादरच्या शिवाजी पार्कवर दिसत होता. राज ठाकरेंनी मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मोदींपुढे मांडल्यानं ते पूर्ण होतील याची मराठी मतदारांना खात्री वाटू लागली. राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर मुंबईतील महायुतीची ही पहिलीच सभा होती. यावेळी मनसैनिकांनी चांगलीच गर्दी केली होती. त्यामुळे मनसैनिकांच्या पाठिंब्याने मुंबईत महायुती आणखी भक्कम झाल्याचे चित्र होते. मुंबईकरांसाठी दोन्ही आघाडी आणि महायुतीचा प्रचार आज संपेल. त्यानंतर वीस तारखेला मुंबईतील सहा, ठाण्यातील दोन आणि पालघरच्या मतदारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी कोण बाजी मारेल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.